लग्नाची कथा भाग 20. अगं आरोही, मला जमिनीवर झोप नाही गं लागत आणि मला सकाळी लवकर उठायचं आहे. प्लीज मी झोपतो ना इथे. तो केविलवाणा चेहरा करून बोलत होता. आकांक्षाला त्याच्या बोलण्याचं हसू येतं, पण ती तसं दाखवत नाही. ती उठते आणि जमिनीवर बिछाना घालून झोपते. भाग 19 वरून आता पुढे. दुसऱ्या दिवशी विहान सकाळी लवकर उठून जिमला गेला. तो परत आला तरीही आकांक्षा अजून उठली नव्हती. त्याला आज ऑफिसला जायचं होतं आणि त्यात महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे तो आपलं लवकर आवरत होता. तो अंघोळ उरकून बाहेर आला. आकांक्षा झोपली होती, त्यामुळे तो टॉवेलवरच बाहेर आला होता. तो आरशात पाहून गाणं गुणगुणत केस सेट करत होता. तेवढ्यात तिला जाग आली. ती डोळे चोळत उठून बसली. अचानक तिचं लक्ष विहानकडे गेलं. विहान, काय आहे हे? ती पटकन आपले हात डोळ्यावर ठेवत त्याच्यावर ओरडून म्हणाली. विहान, तुला समजत नाही का रे? असाच कसा बाहेर येतोस तू? तू झोपली होतीस ना, म्हणून मग मी असाच बाहेर आलो. ओके ठीक आहे, पण आता मी उठले ना, आता तरी जा आत. ती दुसरीकडे पाहत म्हणाली. थोडा वेळ थांब ना तशीच, आणि नसेल जमत तर मग मला तू असं पाहिलंस तरी माझी यावर काही हरकत नाही, मला चालेल. तो तिची मजा घेत गालातच हसत म्हणाला. विहान, किती निर्लज्ज आहेस रे तू. ती त्याच्यावर दात ओठ खात म्हणते. लाजायचं काय त्यात, तू तर माझ्या लग्नाची बायको आहेस ना. तो पुन्हा तिला आठवण करून देत म्हणाला. अरे बापरे, हा आता मला प्रत्येक वेळेस मी त्याच्या लग्नाची बायको आहे याची जाणीव करून देत राहणार का? ती मनातच विचार करत, जाऊ दे, मीच मूर्ख आहे जी याच्या नादी लागते. ती स्वतःलाच दोष देत म्हणाली. यावर विहान गालात हसतो. त्याला आज जास्त वेळ नव्हता. त्यानं पटपट आपलं आवरलं आणि आकांक्षाच्या समोर उभा राहून चुटकी वाजवत तिला म्हणाला, मॅडम आता उघडा डोळे. आकांक्षा हळूच आपले डोळे उघडते. त्यानं पुन्हा एकदा प्रेझेंटेशन स्टडी केलं. इकडे रामराव पण लवकर उठले होते. त्यांना पण आजच्या डीलची काळजी लागली होती. विहानने प्रेझेंटेशन केलं होतं, त्यामुळे ते थोडे रिलॅक्स होते. पण ही डील फायनल व्हायला हवी अशी त्यांची मनापासून इच्छा होती.
सुधा, अगं आवरलं का? मला नाश्ता दे आणि विहानला पण त्याचा आवरून ऑफिसला लवकर यायला सांग, ते सुधांना आवाज देत म्हणाले. अहो किती घाई करताय, आत्ताशी 8 वाजतायत. अगं ती परदेशी पार्टी आहे, ते लोक लवकर येणार आहेत, रामराव सुधांना समजवण्याच्या सुरात म्हणाले. रामराव त्यांचा आवरून ऑफिसला जायला निघाले. सुधा त्यांच्या हातावर दही साखर देत म्हणाले, हे दही घ्या आणि सर्व काही छान होईल. बरं सुधा, मी जातो, पण विहानला पण लवकर पाठवून दे, रामराव जाता जाता म्हणाले. थोड्या वेळात तो पण त्याचा आवरून खाली आला. आई बाबा गेले का ऑफिसला? हो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी गेले. तू पण नाश्ता कर आणि मग जा, त्या विहानला नाश्ता वाढत म्हणाले. प्रेझेंटेशन तर चांगलं झालं होतं, तरीही त्याला जरा टेन्शनच आलं होतं. तो पटकन नाश्ता आवरून आईला नमस्कार करून ऑफिसला जायला निघाला. विहान, नको एवढं टेन्शन घेऊस, सर्व ठीक होईल, सुधा त्याला समजावत म्हणाल्या. हो आई, म्हणत तो आईला बाय करून ऑफिसला निघून गेला. इकडे आकांक्षा त्याच्या वागण्याचा विचार करत असते. हा विहान नक्की काय आहे? त्याचे मघाचे शब्द तिच्या कानात घुमत होते. लग्नाची बायको आहे म्हणून यानं जर माझा गैरफायदा घेतला तर? आकांक्षाला विचारानेच भीती वाटत होती. असं काही झालं तर मी कोणाला काही सांगू पण शकणार नाही. आकांक्षा आता घाबरली होती. जाऊ दे, आजपासून त्याच्यापासून थोडं दूर राहिलेलंच बरं. मनाशीच बोलत ती आवरून अभ्यास करत बसली. आज वेळ पण जात नव्हता. जाऊ दे आजचा दिवस, उद्यापासून कॉलेजला गेल्यावर वेळ कुठं जाईल काही कळणार पण नाही. आकांक्षा आपलं मन अभ्यासात गुंतवत म्हणाली. आज तनू पण तिची बॅग वगैरे आवरून ठेवत होती. ती तर कॉलेजला जायला खूप एक्सायटेड होती. तिला तर कधी एकदाचा उद्याचा दिवस उजाडतोय असं झालं होतं. आकांक्षा थोड्या वेळाने आजीच्या खोलीत गेली. आजी तिला आलेलं पाहून खुश झाल्या. आजी, कशी आहे तब्येत तुमची? ती त्यांच्या बाजूला बसत म्हणाली. अगं मी बरी आहे. आज खरं तर मला वेळच जात नव्हता. या टीव्हीवर पण पाहण्यासारखं काही नाही. तेच तेच पाहून कंटाळा आला आहे गं. आजी तोंड बारीक करत आकांक्षाकडे पाहून म्हणतात. आजी, खरं सांगू का?
तुम्ही खोलीतून अजिबात बाहेर पडत नाही, त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय. आपण थोडा वेळ बाहेर बागेत जाऊया का? थोडं मोकळ्या हवेत फिरून तुम्हाला बरं वाटेल आणि तुमचा वेळ पण जाईल. तुमचे जरा पाय मोकळे होतील आणि चालत चालत आपल्या गप्पा पण होतील. छान आयडिया आहे ना? आकांक्षा आजींना उत्साहात म्हणाली. अगं पण मला एवढं चालणं जमेल का? आजी म्हणाल्या. हो आजी, जमेल तुम्हाला. मी आहे ना. तुम्हाला थकायला झालं की आपण बसून गप्पा मारू. बरं चल मग, आजी म्हणाल्या. आकांक्षा आजीच्या हाताला धरून त्यांना हळूहळू चालत बाहेर घेऊन निघाली होती. सुधा, आत्या सर्वजण आपापल्या खोलीत आराम करत होते. आकांक्षा आणि आजी बागेत गप्पा मारत फेरफटका मारत होत्या. आजीला आता बाहेर मोकळ्या हवेत बरं वाटत होतं. अगं मला ना तुझं नावच नीट घेता येत नाही. बघ काय म्हणाला परवा विहान, आकांक्षा. आजी आकांक्षाचं अडखळत नाव घेत म्हणाल्या. आजी मला ना तुम्ही आरू म्हणा. म्हणा बघू आरू. ती लहान मुलाप्रमाणे आजीला समजावत होती. हां हे येईल आरू, आजी हसत म्हणाल्या. अगं परवा विहान माझ्या खोलीत येऊन माझ्याशी गप्पा मारत होता. तो तुझं खूप कौतुक करत होता. आजी विहानबद्दल खूपच कौतुकाने बोलत होत्या. अगं आरू, तुला एक सांगू का? आजी आकांक्षाकडे पाहत म्हणाल्या. अहो बोला ना, आकांक्षा उत्सुकतेने म्हणाली. माझा विहान खूप हळव्या मनाचा आहे ग. त्याचं मन जप ग पोरी, आजी पण हळव्या होत म्हणाल्या. आकांक्षा मात्र त्यांच्या तोंडाकडे पाहत राहिली. अगं तू आई बाबांना भेटायला गेली होतीस, सर्व बरे आहेत ना तिकडे? आजींनी विषय बदलत आकांक्षाला विचारलं. हो आजी, सर्वजण बरे आहेत, आकांक्षा म्हणाली. दोघी पण बराच वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बागेत फिरत होत्या. आजी, तुम्ही थकला आहे का? चला आपण तिथे बसूया थोडा वेळ, आकांक्षा म्हणाली. त्यानंतर दोघी पण थोडा वेळ गवताच्या लॉनवर गप्पा मारत बसल्या. आरू, आज मला खूप बरं वाटलं बघ बाहेर फिरून, पण आता तुला मला असं रोज बाहेर घेऊन यावं लागेल, आजी आकांक्षाकडे पाहत म्हणाल्या.
बघा आजी, मी म्हणाले होते ना तुम्हाला बाहेर फिरून बरं वाटेल, ती खुश होऊन म्हणाली. आजी पण मान डोलवत हसून हो म्हणाल्या. उद्यापासून रोज तासभर मी तुम्हाला बाहेर घेऊन येईल, ती आनंदाने म्हणाली. त्यानंतर आकांक्षा आजींना त्यांच्या रूममध्ये घेऊन गेली. तेवढ्यात रखमा पण त्या दोघींसाठी चहा घेऊन आली. दोघींनी गप्पा मारत चहा घेतला. आकांक्षा आजींना आराम करा म्हणून सांगून तिच्या रूममध्ये गेली. आजींना पण बाहेर मोकळ्या हवेत फिरल्यामुळे आता बरं वाटत होतं आणि आकांक्षाला पण आजीसोबत गप्पा मारून बरं वाटलं. थोडा वेळ आकांक्षा पण रूममध्ये जाऊन आराम करत होती. इकडे विहानने प्रेझेंटेशन उत्तमरित्या सादर केलं होतं आणि डील पण फायनल झाली होती. या आनंदाने संपूर्ण ऑफिस स्टाफला रामराव पार्टी देत होते. म्हणजे ऑफिसमध्ये आज पार्टी होती. रामरावांनी सुधांना फोन करून घरी यायला लेट होईल म्हणून सांगितलं होतं. त्या किचनमध्ये जाऊन रखमाला जेवण नेहमीपेक्षा कमी बनव म्हणून सांगून आल्या. आकांक्षाला पण सांगायला हवं, विहानला यायला उशीर होईल. त्या आकांक्षाला आवाज देत दरवाजावर नॉक करत होत्या. आकांक्षाने हातातलं बुक बाजूला ठेवून दरवाजा उघडला. या ना आई, बसा. अगं आकांक्षा, तुझ्या नवऱ्याने आज खूप मोठं डील फायनल केलं आहे, सुधा कौतुकाने तिला म्हणाल्या. आकांक्षाने खोटंच लाजत आपल्या चेहऱ्यावर खोटं हसू आणलं. आणि त्यानिमित्ताने ऑफिसमध्ये आज पार्टी आहे, त्यामुळे त्याला घरी यायला उशीर होईल, सुधा म्हणाल्या. त्यानंतर सुधा बराच वेळ विहानचं कौतुक करत बोलत होत्या, पण आकांक्षाला मात्र त्याचं कौतुक ऐकण्यात काही रस नव्हता. तिच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसत होतं. काय गं आकांक्षा, मी एकटीच बोलते, तू तर काहीच बोलत नाही तू, सुधा म्हणाल्या. अहो आई बोला ना, मी ऐकते ना. आकांक्षा, एक विचारू का तुला? सुधा आकांक्षाच्या डोळ्यात पाहत म्हणाल्या. अहो आई बोला ना, असं का विचारताय? आकांक्षा थोडी सावध होत म्हणाली. म्हणजे मला तुला कसं विचारू समजत नाही, पण तुझ्यात आणि विहानमध्ये सर्व ठीक आहे ना? सुधा काळजीच्या सुरात म्हणाल्या. हो हो, म्हणजे सर्व ठीक आहे, तिने अडखळत उत्तर दिलं. अगं मग अशी अडखळतेस काय? म्हणजे मला जरा शंका वाटते म्हणून विचारते. अगं तुम्हा दोघांना जास्त म्हणजे खरं तर बोलतानाच मी तर पाहिलं नाही म्हणून विचारते.
आकांक्षा, अगं माझ्या विहानला राग जरी पटकन येत असला तरी त्याचा राग थोड्या वेळासाठीच असतो. माझं लेक खूप हळव्या मनाचं आणि प्रेमळ स्वभावाचं आहे गं. तो जरी चुकून कधी तुला एखादा शब्द बोलला तरी प्लीज तू मात्र त्याच्यावर राग धरू नकोस. त्याला थोडं प्रेमाने समजवून घेतलंस तर तो तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करेल. सुधा बोलत होत्या आणि आकांक्षाला मात्र हे ऐकण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. बरं, मी जाते आता, तू कर अभ्यास. उद्यापासून तुझं पण कॉलेज सुरू होतंय ना? सुधा उठत म्हणाल्या. आकांक्षाचं मन पण आता हळूहळू विहानचा विचार करू लागलं होतं. सर्व कळतंय पण वळत नाही अशी अवस्था तिच्या मनाची झाली होती. सुधा आणि आजींच्या बोलण्याचा परिणाम तिच्या मनावर हळूहळू होत होता. तिने सुधांकडे पाहून होकारार्थी मान हलवली. संध्याकाळी जेवण वगैरे आवरून ती बेडवर पडून पुस्तक वाचत होती. वाचता वाचता तिला कधी झोप लागली तिचं तिलाच समजलं नाही. पुस्तक हातातून छातीवर पडलं होतं आणि ती मात्र ढाराढूर झोपली होती. इकडे डील फायनल झाल्याच्या आनंदात रामरावांनी बऱ्याच दिवसातून आज ड्रिंक थोडं जास्तच घेतलं होतं. तसं तर आज सर्वांनीच ड्रिंक केलं होतं. विहान कधी ड्रिंक वगैरे करत नव्हता, पण आनंदाच्या भरात बाबा ड्रिंक घेणार हे त्याला माहीत होतं, म्हणूनच तो मनात नसताना पण पार्टी संपेपर्यंत थांबला होता. हळूहळू सर्वजण जातात. दोन्ही गाड्यांचे ड्रायव्हर पण त्यांच्या वेळेला निघून गेले होते. रामराव विहानजवळ येत त्याला म्हणाले, बेटा, आज मला तर कार ड्राईव्ह करायला जमणार नाही. ड्रायव्हर पण मगाशी मला विचारून घरी गेला. चल आज दोघे एकत्र घरी जाऊया. विहानला पण घरी जायची घाईच झाली होती. त्याला काय एवढी घरी जायची ओढ लागली होती हे मात्र त्याचं त्याला समजत नव्हतं. त्यानंतर विहान तुषारदादाला आणि रोहितला बाय करून रामरावांना घेऊन घरी जायला निघाला. आज रामराव खूपच खुश होते. ते गाडीत बसत विहानला म्हणाले, I am proud of you my son. आज तुझ्यामुळे एवढं मोठं डील पहिल्यांदा आपल्या कंपनीने फायनल केलं आहे. विहानने त्यांच्याकडे पाहून स्माईल दिली. रामरावांची आज जरा जास्तच बडबड चालू होती. विहानला माहीत होतं की बाबांनी ड्रिंक घेतल्यावर त्यांचं असंच होतं. थोड्या वेळात दोघे पण घरी पोहोचले. सुधा त्या दोघांची वाट पाहत सोफ्यावर पुस्तक वाचत बसल्या होत्या. गाडीचा आवाज ऐकल्याबरोबर त्यांनी पटकन उठून दरवाजा उघडला. विहान आणि त्याच्या बाबांचं त्यांनी हसून स्वागत केलं. मॉम, तू अजून जागीच आहेस? अगं कशाला जागरण करत बसलीस, झोपायचंस ना.
अरे तिला झोपून कसं चालेल, मग तिच्या मुलाचं कौतुक कोण करणार? रामराव सुधांची मस्करी करत म्हणाले. हो मग माझा मुलगा आहेच तेवढा हुशार, सुधा अभिमानाने म्हणाल्या. बरं आई बाबा, गुड नाईट, झोपा आता, मी पण जाऊन झोपतो, म्हणत विहान भरभर जिना चढून वर गेला. खरंच सुधा, आपल्या मुलाने आज खूप मोठं काम केलं आहे. खरं तर आपला विहान खूप मेहनती आणि हुशार आहे, रामराव त्याचं कौतुक करत म्हणाले. अहो तो तुमचा मुलगा आहे म्हटल्यावर तो हुशार असणारच ना, सुधा रामरावांचं बोलण्याचा दुजोरा देत म्हणाले. दोघे पण हसत आपल्या रूममध्ये झोपायला गेले. इकडे आकांक्षा रूमचा दरवाजा नुसताच पुढे लवटून झोपली होती. खरं तर थोडा वेळ पुस्तक वाचून नंतर ती आपल्या बिछाना जमिनीवर घालून त्याच्यावर झोपणार होती. पण बुक वाचता वाचता तिचा डोळा लागला आणि ती आहे तिथेच बेडवर झोपून गेली. विहान मात्र एकटक झोपलेल्या तिच्याकडे पाहत होता. हळूच तिच्या हातातून बुक काढण्याचा प्रयत्न करत असतो. एवढ्यात त्याची नजर तिच्या निरागस चेहऱ्यावर पडते. ही मांजर झोपल्यावर किती निरागस दिसतेस, पण जागेपणी नुसती गुरगुर करत असते. तो तिच्या हातून पुस्तक काढता काढता तिच्याकडे पाहत होता. तो बराच वेळ तसाच उभा राहून तिचा चेहरा न्याहाळत होता. आज तो पहिल्यांदाच तिला एवढ्या जवळून पाहत होता. तो एकटक तिच्याकडे पाहत राहिला होता. I love you so much Akanksha. त्याच्याही नकळत त्याच्या तोंडातून हे वाक्य बाहेर पडलं. अरे मी हे काय बोलून गेलो? खरंच मी आकांक्षावर प्रेम करायला लागलो आहे का? तो स्वतःलाच प्रश्न विचारत होता. खरंच मी आरोहीवर, आकांक्षावर प्रेम करतो का? तो आरशासमोर उभा राहून स्वतःशीच हातवारे करत बोलत होता. I am in love. तो स्वतःशी आनंदाच्या भरात आरशासमोर उभा राहून गाणं म्हणत होता. एवढ्यात त्याची नजर घड्याळावर पडली. रात्रीचे 1 वाजून गेला होता. त्यानं बराच वेळ स्वतःच्या मनाशीच बोलत आनंद साजरा केला. चला आता झोपायला हवं म्हणत तो बेडकडे वळला. पण आकांक्षा बेडवर झोपलेली पाहून त्याचे पावलं अडखळली. शेवटी त्यानं जमिनीवरच्या बिछाण्यावर झोपायची तयारी केली. तो झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही केल्या झोप लागत नव्हती. त्याच्या मनाला आकांक्षावरच्या प्रेमाची जाणीव झाली होती. त्यामुळे त्याच्या मनातून तिचे विचार जातच नव्हते. आकांक्षाचे स्वप्न पाहत बराच वेळाने त्याला झोप लागली. आज तनू नेहमीपेक्षा लवकर उठली होती.
आज तिचा कॉलेजचा पहिला दिवस होता, त्यामुळे तिने लवकर उठून आपलं आवरलं होतं. तिने कालच तिची स्कूटी पण चालू आहे की नाही हे एक राईड मारून पाहिली होती. येलो कलरचा टॉप आणि त्यावर ब्ल्यू जीन्स, डोळ्यावर गॉगल, हलकासा मेकअप, ओठांवर हलकीशी लिपस्टिक लावून तनू कॉलेजला जायला तयार झाली होती. आकांक्षाने पण लवकर उठून आपलं आवरलं. विहान मात्र अजून झोपला होता, कारण तो रात्रभर झोपलाच कुठं होता. आत्ता कुठे पहाटे त्याचा डोळा लागला होता. त्यानं आजची पूर्ण रात्र तर आकांक्षाची उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहतच घालवली होती. इकडे तनू आणि आकांक्षा कॉलेजला जायला आपलं आवरून तयार होत्या. काय होईल या दोघांचं पुढे, बघूया पुढील भागामध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching.